आणि त्यावेळेला म्हणाले, किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन हे सिद्धी नेले, येथ माझे जी उरले पायी कपन. हे ज्ञानेश्वरीचं जे निरूपण आहे ते समाज उद्धारासाठी सांगितलेलं एक आदर्श धर्मतत्व याच्यात मी सांगितली आणि म्हणून हे धर्म कीर्तन आहे. मला वाटतं पूर्वीच्या निरूपणाचा हा दर्जा होता, ते धर्म कीर्तन होतं. आता कीर्तनाचा दर्जा कुठे? म्हणजे ते जाहिराती येत होते ना मागे टीव्हीवर, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, तसं असं म्हणण्याची वेळ आली, कुठे नेऊन ठेवलाय संप्रदाय माझा. म्हणून कीर्तन सकळाशी येथे आहे अधिकार, सर्वांनी करावं, पण त्याच्या परंपरा काही पाळाव्या. या व्यासपीठावरून काय बोलावं काय बोलू नये, व्यासपीठावर उभं राहणाऱ्या माणसांनी कसं वागावं कसं वागू नये. आपण सामान्य आहोत, गोष्ट खरी आहे, पण काही प्रयत्न तर करा.